बुलढाणा. सदर तक्रार अर्जाद्वारे मी शेख शे सईद आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की टुणकी ते वसाडी या महत्त्वाच्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत एक नवीन पुलाचे बांधकाम सध्या सुरूच आहे. हा पूल शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी, मुस्लिम लोकांचा मदरसा, आलेवाडी येथील इस्तमा, आजारी रुग्ण तसेच सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या मार्गावरून सतत वाहनांची व लोकांची ये जा चालते. ते पावसाळ्यात ह्या पुलामुळे गावाला व तालुक्याचे ठिकाणी योग्य संपर्क साधता येईल. म्हणूनच या कामाविषयी सर्व नागरिकांची अपेक्षा मोठी होती. परंतु अत्यंत खेदाने नमूद करावे लागते की सदर पुलाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात आहे. कामाच्या सुरुवातीला अनियमितता स्पष्टपणे जाणवत आहे. बांधकामात आवश्यक त्या दर्जेदार साहित्याचा वापर न करता निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात आहे. कंत्राटदाराकडून कामात बेफिकिरी व निष्काळजीपणा दिसून येत आहे. सदर कामात बांधण्यात आलेले रिटर्न वॉल ही पुलाला सोडून बाहेरच्या दिशेने नेवल झालेले आहेत. आज रोजी ही भिंत अशा अवस्थेत आहे, कालांतराने सदर भिंतीपासून भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो. त्यावरून कामाचा दर्जा आपल्यासमोर स्पष्ट होते. ते पावसाळ्यात पाण्याचा जोर वाढल्यास पूल कोसळण्याचा गंभीर धोका संभवतो. अपघात होऊन जनतेचे जीविताला धोका निर्माण होईल. सार्वजनिक निधी वाया जाऊन सरकारच्या तिजोरीला मोठा तोटा होईल. शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना व रुग्णवाहिकांना वाहतुकीत अडथळे निर्माण होतील. अशा भविष्यात अनेक निर्माण होणाऱ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नई दिल्ली. मला माहिती भेटली की जे पुलाचं काम सुरू आहे टुनकी आणि आलेवाडी रस्त्यावर, तर ते नदीवर जे एवढा मोठा पुलाचं काम चालू आहे ते निष्कृष्ट दर्जानं चालू आहे आणि ते पुलाचे अं, जे भीती आहे ते पूर्णचे पूर्ण पसरलेले आहे. तर माझा अं, जे शासन आणि प्रशासनले मी सध्या ऑनलाईन तक्रार केलेली आहे अ, पोर्टलद्वारे, परंतु हे पंधरा दिवसाच्या आत जर हे पुलाचं काम सरळ झालं नाही आणि जे दोषी ठेकेदार किंवा जे काही लोक त्याच्यात आढळून आले ते लोकांवर कारवाई नाही झाली, तर मी आणि माझे कार्यकर्ता जे निवेदनमध्ये नमूद आहे की आम्ही आत्मदान तडी करू, त्याचप्रमाणे पंधरा दिवसाच्या आत जर हे काम नाही झालं तर आम्ही, मी आणि माझे कार्यकर्ता निवेदनमध्ये जे नमूद आहे ते नमूदचे अ, तक्रारीच्याच दिवशी आम्ही आत्मदान करू, जर हे काम नाही झालं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.